जेवणाची रंगत वाढवणारे तसेच इन्स्टंट तयार होणारे चटपटीत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारे कैरीचे लोणचे कसे बनवायचे ते आपण बघूया. तर लोणच्याची रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आपण इन्स्टंट मसाला तयार करून टाकणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे कैरी घेतलेली आहे. हे अशा पद्धतीची मी कैरी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. जर तुमच्याकडे कलमी आंबा असेल तर तुम्ही एखाद दोन छोटे आंबटसुद्धा जे आंबे असतात ते घेऊ शकता. मी इथे कलमीचाच इथे वापर केलेला आहे. इन्स्टंट लोणचं आपण इथे बनवणार आहोत. तर सर्वप्रथम कैरी स्वच्छ धुवून घ्यायची आहे या पद्धतीने आणि तुम्ही आणल्याबरोबर सुद्धा पाण्यामध्ये डीप करून ठेवू शकता. त्यानंतर पुन्हा पुसून या पद्धतीने आपण त्याला कापून घेऊया. कापताना आपल्याला वरची साल काढायची नाही, तर अशा पद्धतीने कैरीचे आपल्याला पूर्ण काप तयार करून घ्यायचे आहेत. कैरीचे लोणचे हे सर्वांनाच आवडतात आणि इन्स्टंट तयार केलेले असेल तर ते खूपच छान लागते. यामध्ये सर्व मसाले टाकून घ्यायचे, त्यानंतरच आपले कैरीचे लोणचे हे छान तयार होते. या पद्धतीने आपण कापून घेऊया आणि तुम्ही हे मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा लोणचं देऊ शकता. तसेच लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वच जण हे लोणचं खाऊ शकतात. कारण की आपण दुसरं जे कैरीचं पाडाचं लोणचं बनवतो त्यामध्ये फोडी ह्या कडक होतात, तर मग जे म्हातारे लोक असतात किंवा ज्यांना चावत नाही ते खाऊ शकत नाहीत, पण हे लोणचं सर्वच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण खाऊ शकतात. मी सर्व कैरीही कट करून घेतलेली आहे. आता एका पॉटमध्ये आपण या कैरीला काढून घेऊया. इथे हे इन्स्टंट लोणचं आपण तयार करत आहोत, त्यामुळे आता आपल्याला एक घरगुती छोटा मसाला तयार करायचा आहे. यासाठी एक चम्मच सौंफ, एक चम्मच मेथी, एक चम्मच राई मी घेतलेली आहे. आता याला मी खमंग भाजून घेणार आहे. कुठल्याही प्रमाणे यामध्ये कच्चापणा असायला नको, त्यामुळे हे सर्व या पद्धतीने भाजून घ्यायचं. आता हे छान खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. मस्त छान हे एकसारखं होतं. या पद्धतीने आपण हे कुटून घेतलेलं आहे. हे तुम्ही मिक्सरलाही काढू शकता, मी खलबत्त्यामध्ये काढून घेतलेलं आहे, आणखी छान सुगंध येतो. आता ज्या कैरीच्या फोडी होत्या त्यावर एक चम्मच साखर, एक चम्मच मीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर कुटलेला मसाला आणि कैरीचा लोणच्याचा मसाला जो असतो तो मी इथे घरगुती वापरलेला आहे. आणि त्यानंतर थोडं तेल गरम करायचं, यामध्ये हिंग टाकायचा आणि हिंगाचं छान फोडणी बसली की त्यानंतर लाल तिखट, हळद, धना पावडर आणि थोडं जिरा पावडर मी इथे घेतलेलं आहे. हे छान अशा पद्धतीचं थोडं कोमट झालं की नंतर यावर सोडून द्यायचं आणि छान मिक्स करायचं. या पद्धतीने छान मिक्स केल्यानंतर रंग यायला सुरुवात होते. थोडा वेळ रंग यायला घेतं आणि त्यानंतर छान हळदीला आणि तिखटालासुद्धा रंग येतो. आता मी इथे एक वाटीमध्ये एक कोळसा आहे तो गरम करून घेतलेला आहे. यावर थोडं किंचित तेल टाकायचं आणि थोडा हिंग टाकायचा आणि यावर आपली जे बॉटल आहे ज्यामध्ये आपण लोणचं भरणार आहोत ते या पद्धतीने छान ठेवून द्यायचं.
ही एक सिक्रेट टीप आहे, यामुळे लोणचं हे खूप वेळ टिकतं आणि इन्स्टंटला छान असा स्मोकी फ्लेवर येतं. जे लोणचं आहे ते छान स्मोकी लागतं. तर आता ही बरणी अशाच पद्धतीने मी थोडा वेळ ठेवणार आहे आणि यामध्ये लगेच आपण आता लोणचं भरायला घेऊया. आता लोणचं यामध्ये सर्व आपल्याला भरून ठेवायचं आहे. आता तुम्ही हे लोणचं एक ते दोन दिवस फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, वरसुद्धा राहू शकते, कारण की वातावरण जर गा गरम असेल तर तुम्ही थोडं एक दोन दिवस याला फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर हे इन्स्टंट लोणचं आपलं तयार झालेलं आहे. अतिशय छान चविष्ट हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की बनवून बघा आणि जेवणाची रंगत नक्की वाढवा. Thank you. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.